अरे वा, किती भारी कटला. आत्याकडून आपण बनवून घेऊ. चला, काय बनवताय तुम्ही?
चिकन बनवते.
हे मस्तपैकी कटल्याचं सुक्क बनवून द्या.
देते, झणझणीत बनवून देते.
ठीक आहे.
कटल्याचं सुकं फ्राय बनवून देते. आता बनवूया कटल्याचं सुकं फ्राय. आता तेल वतूया आपण. आता आपण आहे ना आलं, लसूण, कोथिंबीर त्याचं वाटण ह्यात घालूया तेल तापलेलं. आपल्याकडं वाटण आपण नेहमी पाट्यावरच वाटतो, त्याच्यामुळं चांगली चव येते पाट्यावल्या वाटणाने. ह्यांना खूप आवडतं माझ्या हातचं जेवण, त्यामुळं ते नेहमी माझ्याकडून करून घ्यायला येतात.
अच्छा, म्हणजे सगळे जेवण तुमच्याकडे बनवा येतात?
हो, काही पण आणलं तरी आत्या तुम्ही करा. आता आपण थोडीशी हळद टाकूया.
तू काय गाडी गाडी.
आता ना आपण 2 चमचे मसाला टाकूया.
मसाला मसाला.
हा, घरगुती मसाला.
घरगुती मसाला?
हा, घरगुती बनवलेला आहे. 2 चमचे टाकूया.
अरे मस्त आहे, जबरदस्त मसाला आहे.
हा, आता आपण आहे ना मीठ टाकूया 2 चमचे.
हा, चला.
त्याच्यामध्ये हे आपण तुकडे केलेले त्यात टाकूया.
मच्छी, कटला मासा,
मच्छी तुकडे, कटली मासा टाकूया. आणि ह्याला 10 मिनिट, 5 मिनिटं, 10 मिनिटं वाफेवर होऊन देऊया.
अरे खूप इन्स्टंट आहे, लवकर होती मग आपली.
हो,
सगळी मजा आहे ना त्या मसाल्याची आहे आणि तुमच्या कुकिंग स्किलची आहे.
मसाल्यात मजा येते. हा,
जबरदस्त दिसतंय ते.
आत्याबाईचं जेवण लय भारी. या जेवायला.
मस्तच वास सुटलाय.
अरे वा, कोथिंबीर गेली,
तोंडाला पाणी सुटलं.
तोंडाला पाणी सुटलं. अरे जबरदस्त आहे, तसं बनलंय तसं. आणि कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं असंच आहे. जबरदस्त. हे सगळं तुम्हाला खायला भेटेल मंडळी. कुठे मिळेल तर होममेड त्यांचं प्रोडक्ट आहेत. मसाला पण आहे त्यांचा आणि बनवण्याचं ते पण हे करतात, ऑर्डर घेतात. नंबर मी खाली देईलच, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्यांच्याकडे रोहू असेल, कटला असेल, तिलापिया असेल आणि चिकन मटन तर जबरदस्त. मंडळी तुम्ही मिस करू शकत नाही. एकदा आला ना तर परत तुम्ही आवर्जूनच येणार. आणि मस्त चुलीवर भाकरी पण बनणार आहे आपल्याकडे आता.
बाई मासा भारी
पण हा गाव तुमचा घरगुती मसाला टाकला, कोणत्या मसाला टाकायची गरज नाही पडली,
नाही नाही, कुठला मसाला नाही टाकला तरी चालतो, सगळ्यासाठी चालतो.
सगळ्यासाठी हा चालतो. अरे
झालं आता आत्या.
हे झाले आपले सुक्क सुके कटला मासा सुक्का झाला. चल अमोल, आता तुला मस्त थाळी लावून देते.
अरे वा,
ही पापूर आलेली भाकरी चुलीवरची. हे घे अमोल, मी रस्सा बनवलाय कटलीचा आणि सुकं फ्राय बनवलंय. कटली मच्छी थाळी रेडी आहे. तू खाऊन बघ, टेस्ट कर आणि मला सांग.
अरे जबरदस्त मंडळी, इथं अजून खाल्लं नाही तरी सुगंध सुटलाय, जबरदस्त, कमाल आहे.
सबस्क्राईब कर. हे घे अमोल.
वा मंडळी, सुनंदा काकींनी मस्त अशी थाळी बनवून दिलेली आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता, मस्त असं कटला मच्छीचा रस्सा बनवलेला आहे आणि मस्त असा सुक्का बनवलेला आहे. आणि इकडे पापुद्राली बाजरीची भाकरी, इकडे कांदा, लिंबू, टोमॅटो, जबरदस्त.
चुलीवर बनवलेला स्वयंपाक आहे मग.
चुलीवर बनवलेला स्वयंपाक आहे स्पेशली. ही जी तरी आली ना ती सुपर आहे, जबरदस्त. असं तुम्हाला कुठल्याही हॉटेलमध्ये मिळणार नाही मंडळी. जबरदस्त. खाण्याच्या अगोदर सुगंधावरूनच जबरदस्त दिसतंय. म्हणजे ट्राय करूया. इकडे मस्त असं लिंबू दिलेलं आहे. हा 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 हा. चुलीवरचं, त्यात बाजरीची भाकरी आणि असं झणझणीत दिसायला लिंबू आणि असा मस्त असा परिसर, अजून काय पाहिजे? इकडे मंडळी ट्राय करूया. मस्त पापुद्राली भाकरी, कुरकुरीत एकदम. हा, रश्श्यानेच ट्राय करूया. चिकन मटन खाल्ल्याचा फील येतो ना, तो मच्छीमध्ये येतोय इथे. आणि मच्छी खूप इन्स्टंट लवकर शिजते. पीस ट्राय करूया. सगळ्यात कमाल तर मंडळी इकडे मस्त असं कटल्यात सुक्का बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता, जे वाटण घातलेलं आहे ना ते जबरदस्त आहे. थिकनेस किती आहे, मसाला किती भरला याच्यामध्ये. हा हा हा. सासवडला मच्छी मिळाली आणि ती मच्छी आणून मस्त बनवून दिलेली आहे. तुम्हाला जर मसाला पाहिजे तर तुम्ही घरी पोच तुम्हाला मिळू शकतो. मी खाली नंबर देईल, त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. ट्राय करूया कटला मच्छी सुक्का. जबरदस्त, जबरदस्त. तुम्हाला काकूंची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि असं तुम्ही कधी ट्राय केलं आहे का तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला शुभेच्छा खूप खूप.
खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye, take care, see you.